बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला फोटो स्टुडिओ त्यांनी काल असं सांगितलं गौप्य सोड केला की माझा जो छळ होत होता तो केवळ मोदींचा आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होत मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी मला छळ होत मला काय माहितीवर आत्महत्य नव्हतो काय झालं मी काय सांगू तो किंवा मी तुम्ही म्हणता मी वाचला सुद्धा नाही परंतु मला काय त्याच्याशी काय बोलले असेल तर त्याची तो कशी होईल साहेब मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वाद्रस्त विधान केलंय सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वाद्रस्त विधान ह्याच्यामुळे कुठंतरी सरकारची प्रतिमा खराब होते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षात प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत बी जे पीचे नेते आहेत प्रमुख साहेब मुख्यमंत्रीच आहेत फडणवीस साहेब शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे आधी दादा आहे आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत तर कोण काय बोलतं कोण चुकीचं बोललं आहे कोण चुकीची कृती केली तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब शिंदे यांना ते पाहायचं ना की काय ग्रामसेवक जो आहे एकदा मुर्डीकरांचं एक स्पष्टीकरण होतं रोहित पवारांच्या ट्विटवर एक ग्रामसेवक विधवा महिला आणि मोलमजुरी करणार महिलांचा छळ करतो अशी होते म्हणून महेंद्रा बोर्डीकर यांनी त्या ग्रामसभेला भाषेत अरेवतचे भाषेत वापर केलं वाचले नाहीत पाहिले नाही काय ठाकरेंच्या दे। इशाऱ्यानंतर मनसेकांनी काही तासातच अटॅक सुरू केला म्हणजे पनवेलमध्ये जे बार होते रायगड जिल्ह्यातले त्याची तोडफोड करायला सुरुवात केली शिवाजी महाराजांच्याच जिल्ह्यामध्ये असं होतं असं असं नाही चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं शांततापूर्ण करणं अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत त्याला काही विरोध असल्याचं काही कारण नाही परंतु फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की कृपा करून कोणीही कायदा हातात घेऊ नये साहेब हे माझे दैवत आहे त्यांना बदनाम केल्यास मी जीवे मारण्याची धमकी जितेंद्र आव्हाडांना मिळाली आहे गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे ठीक आहे कोणाला मिळाली धमकी जितेंद्र आवडांना जितेंद्र आवड ते देतील दे ना सायबरला ते सायबर क्राईमला देतील पोलिसांना देतील आणि देती, शोधून काढतील कोण आहे ते त्याच्यावर कारवाई करतील ना okay.